जोका झापक झुपू गोलीरा रोका झापक झुकू. Also class okay. Hashtag Suraj Khan love for Pakistan. Binlar Das Baba.
बिंदास लढ भावा.
बिंदास लड़ बाबा.
हा, झपक झुपक.
झपक झुपक.
राम राम मंडळी, कशात मजेत आहात ना? मजेत असायलाच हवा. तर होय, आतापासून आजपासून आपण आपल्या व्हिडिओना सुरुवात करतोय आणि त्याची सुरुवात ह्या आपल्या एकदम भन्नाट अशा नवीन व्हिडिओसोबत. आता असं आहे की आपण याच्या आधी <clears throat> आपण दुबई रिलेटेड व्हिडिओ करायचो, इथून पुढे सुद्धा आपण तेच व्हिडिओ करू. परंतु आजचा व्हिडिओ मला थोडं वाटलं की कमबॅक करतोय तर चांगला एकदम नाही का इंटरेस्टिंग लोकांना कोणता टॉपिक आहे त्याच्यावरती कमबॅक करू. आणि कमबॅक करण्यासाठी मराठी बिग बॉससारखा कोणता दुसरा विषय असू शकतो का का तर त्याचं उदाहरणसुद्धा देईल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. ते जर तुम्हाला पूर्ण पाहायचं असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. Let's see. मंडळी, मराठी बिग बॉसने ना अक्षरशः म्हणजे एकदम धुमाकूळ केला. धुमाकूळ तुम्ही आपल्या भारतामध्ये केलाच, इंडियामध्ये केला, आपल्या महाराष्ट्रामध्ये तर म्हणजे विचारूच नका. परंतु आपल्या इंडियाच्या पलीकडे बाहेरच्या देशामध्ये सुद्धा जर मराठी बिग बॉसची जर म्हणजे ती नाही का क्रेज असेल तर काय, आणि ती क्रेज कुठे आहे माहिती आहे तुम्हाला? दुबईमध्ये. होय, मला सुद्धा विश्वास बसला नाही, म्हणजे तो सीन झालाच तसा, कारण माझ्यासोबत असणारा व्यक्ती, माझ्यासोबत डेली आम्ही रेग्युलर कम्युनिकेशन करणारे, डेली भेटणारो, म्हणजे मला माहितीच नाही की हा सुद्धा सूरज चव्हाणला फॉलो करतोय, हा सुद्धा मराठी बिग बॉसला फॉलो करतोय, ना याला मराठी कळते किंवा काय तरीसुद्धा. आणि ते कसं मी सांगतो. तर म्हणजे विषय काय झाला, मी नेहमीप्रमाणे मॉर्निंगला फ्रेश झालो आणि ड्युटीवरती गेलो होतो, कामावरती आपल्या ऑफिसमध्ये. आणि ऑफिसमध्ये गेलो तर माझा एक कलिग्स होता ना, तो आहे UPचा, तो आपल्या इंडियातला आहे परंतु UPचा आहे. तर तो सडनली मला बोलला, अरे तू महाराष्ट्राचा आहेस ना, तू मराठी बिग बॉस बघतोस का रे? म्हटलो हा मराठी बिग बॉस म्हणजे म्हटलं यार मी डेली जेवल्यानंतर म्हणजे माझं शेड्यूल सांगतो तुम्हाला काय असते. मी ऑफिसमधून आलो ना, ऑफिसमधून आलो की मी सुरुवातीला आधी फ्रेश होतो. फ्रेश झाल्यानंतर मी जेवण बनवतो. जेवण बनवलं की घरच्यांना फोन करतो. घरच्यांसोबत बोलून झालं की फ्री टाईम काढून आपला डेली बेसिस मराठी बिग बॉसचा शो मी पाहतोच पाहतो. तर म्हटलं हा बाबा मी पण बघतो मराठी बिग बॉस. म्हटलं यार आमचा शो आहे आणि ते त्याच्या आतमध्ये जे असलेले सगळे कॅरेक्टर आहेत, जे कोण सेलिब्रिटी आहेत, त्यांना म्हटलं मी जवळून ओळखतो, कारण आपण मराठी आहोत त्यामुळं आपण त्या सगळ्या लोकांना फॉलो करतो ऑलमोस्ट, ती निक्की सोडली तर मला वाटते बाकी सगळ्या लोकांनी मी आधीपासूनच ओळखत होतो. हा म्हटलं मी बघतो. तर तो बोलला की यार सूरज चव्हाण गुलीगत धोका काय घातली. म्हटलं सूरज चव्हाणला तू कसा ओळखतोस? बोलतो यार सूरज चव्हाणला मी टिकटॉकच्या काळापासून ओळखतोय.
वाह, म्हणजे टिकटॉकमध्ये तो सूरज चव्हाणला ओळखत होता आणि युपीच आहे ना हो तो, युपीतल्या असं नाही का <clears throat> युपीतल्या काही लोकांना थोडीफार मराठी लँग्वेज येते, तर तिथलाच विषय झाला. तर तो बोलतो मला थोडी थोडी मराठी येते आणि तो युपीच आहे. तर त्यानं मला दाखवलं सुद्धा, इंस्टाग्रामला तो फॉलो करतोय त्याला, सूरज चव्हाणला. घातली म्हणलं अजून म्हणजे एकदम एकदम हेच झालं की मानलं पाहिजे यार, त्या सूरज चव्हाणचे जर फॅन फॉलोविंग आपल्या भारताच्या बाहेर सापडते म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून कौतुकास्पद कोणती गोष्ट असू शकते. मी त्याला रँडमली विचारलं, म्हटलं यार भावा तू आता जर मराठी आपला सूरज चव्हाणला जर तू फॉलो करतोयस मग बिग बॉसमध्ये तुला काय वाटते, कोण जिंकल? तर तो काय बोलला माहिती आहे का, म्हटलं हे बघ रवी, विषय काय, सूरज चव्हाणला प्रेक्षक हे घेऊन जाणार फायनलपर्यंत, नो डाऊट. परंतु म्हणजे माझं पण मत आहे, मला सुद्धा हेच वाटतंय, कारण जसा त्याला लोकांचा सपोर्ट मिळतोय ना तो म्हणजे कोणी विचारही नसेल केला. इवन मी बोलतो जे बिग बॉस बनवणारे जे कोण डिरेक्टर आहेत त्यांनासुद्धा माहिती नसेल की गावाखेड्याकडचं पोरगं बिग बॉसमध्ये जाऊन म्हणजे बिग बॉसची TRP वाढेल एवढी मोठी. आणि खरं सांगायचं झालं ना तर बिग बॉस या वर्षीचा सगळ्यात या वर्षीचा जो बिग बॉस आहे ना सगळ्यात जास्त TRP असलेला बिग बॉस आहे. त्याच्यामागचं कारण एकमेव म्हणजे आपला सूरज चव्हाण, गुलीगत धोका, <laughs> म्हणजे तो एकटाच आहे आणि तो असल्यामुळे त्या शोला कुठेतरी हे आली. आणि त्याच्यामध्ये बाकी कॅरेक्टरसुद्धा म्हणजे एकदम जसे की वर्षा उसगावकर असतील, आपले प्यारी दादा असतील, DP दादा असतील, नंतर अंकिता असेल कोकणकर, आणि अशा प्रकारचे. आता ते निक्की वगैरे ते मी त्यांना ओळखतच नव्हतो त्यामुळे ते मला माहिती नाही. आणि बाकीचे कोण आहेत त्यांना आपण ऑलरेडी मराठी असल्यामुळे ते ओळखत होतो. आता जो अरबाज पटेल बाहेर जाण्याचं कारण म्हणजे काय, तर तो निक्कीशी खूप म्हणजे नाही का तो निक्कीच्या गेमवरती आता अरबाज खरंच चांगला गेम खेळत होता. मला असं वाटलं नव्हतं की तो बाहेर जाऊ शकतो, कारण ज्या प्रकारे त्याची गेम स्ट्रॅटर्जी असायची किंवा तो ज्या प्रकारे खेळायचा त्या हिशोबाने तो बाहेर जायला नको होता. परंतु ठीक आहे, तो जास्त निक्कीच्या ह्याच्यावरती अवलंबून राहायचा, म्हणजे नाही का निक्कीचं डिसिजन त्यासाठी फायनल असायचे. तो जर इंडिव्हिज्युअल गेम खेळतोय ना तो 100% अरबाज हा टॉप 5मध्ये तरी आला असता, परंतु कुठेतरी ते निक्कीच्या नादाला लागून तो आता बाहेर पडला. जसं की वैभव बाहेर पडला का तर नुसत्या अरबाजच्या नादाला लागून स्वतःचा गेम त्याने खेळला नाही. तर असं बिग बॉसचं म्हणजे क्रेज आहे ना तो मला वाटलं की तुम्हाला सांगावं, कारण हा क्रेज फक्त आपल्या महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही राहिलेला आणि तो आता बाहेर आला आहे, म्हणजे साता समुद्रा पार बोलू शकतो आपण. मंडळी मला काय वाटते माहिती आहे का, म्हणजे मला ते मी ॲनालाइज नाही करू शकत, कारण तो बिग बॉस शो हा म्हणजे आपण सांगू शकत नाही की पुढे काय होऊ शकतं, कारण ते सगळं लोकांच्या हातामध्ये. परंतु मला कुठेतरी असं वाटतंय की बिग बॉसचा TRP हा खूप वाढला आहे आणि आधीपेक्षा जे 4 सीझन झाले त्याच्यापेक्षा हा सीझन खूप चांगला चालला आहे. तर मला कुठेतरी असं वाटतंय की ते काय करतील, आता कंटेस्टंट राहिलेत कमी, तर ते मला वाटते वाईल्ड कार्ड एंट्री ना भरपूर पाठवतील आतमध्ये, जेणेकरून तो शो अजून लांबवतील, जेणेकरून तो क्रेज कंटिन्यू राहील, असं हे माझं वैयक्तिक मत आहे. पण आपण सांगू शकत नाही काय होऊ शकतं. तर मला वाटलं की तुम्हाला सांगावं की बिग बॉसचा क्रेज हा आपल्या दुबईमध्ये सुद्धा आहे, फक्त महाराष्ट्रामध्येच नाही आहे. आणि त्याचा क्रेज कसा आहे तो तुम्हाला कळला असेल, कारण ज्या प्रकारे तो खरंच मला ते म्हणजे असं आता ठीक आहे, आपण हिंदी बिग बॉस आहे आणि तो मला करतोय कमेंट, तो मला सांगतोय, तर वेगळी गोष्ट होती. आपल्या मराठी बिग बॉसबद्दल बोलला, त्यामुळे मला वाटलं की तुमच्यापर्यंत पोहोचावं, कारण आपली सगळी सबस्क्रायबर फॅमिली मराठी आहे, एक मराठा लाख मराठा. तर असा विषय होता. म्हणजे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा एका नवीन. Tata, bye bye, see you.